नेक्स्ट हेल्थकेअरमध्ये आहेत nurse, lab assistant, radiologist, physiotherapist, dental assistant, document आणि अकाउंटिंग ॲडमिनिस्ट्रेशन सुद्धा आहे. तर सर्वांची ॲव्हरेज Salary आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी YouTube चॅनलमध्ये Vrunda in Germany. मी वृंदा, मी जर्मनीमध्ये राहते आणि बनवते जर्मनीमधल्या महत्त्वपूर्ण विषयांवरती वेगवेगळे व्हिडिओ, तेही मराठीतून. तर आजच्या टॉपिकवरून तुम्हाला लक्षात आलंच असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचा जो उपक्रम आहे जर्मनीमध्ये नोकरीची संधी, या संदर्भातला जो GR आहे त्यामध्ये 4 कॅटेगरीज आहेत प्रोफेशन्सच्या. तर त्यात आहेत हेल्थकेअर आहे, क्राफ्ट्समन आहे, हॉस्पिटॅलिटी आहे आणि मिसिलिनियस आहे. तर यातली पहिली जी कॅटेगरी आहे प्रोफेशन्स इन हेल्थकेअर, तर यामध्ये कुठले ट्रेड्स आहेत आणि प्रत्येक ट्रेडला कुठली ॲव्हरेज Salary असणार आहे त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझा अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल की ज्यामध्ये मी असं मेन्शन केलेलं आहे की कुठले असे फॅक्टर्स आहेत की त्यावरती तुमची Salary depend असते किंवा कुठले असे क्रायटेरिया आहेत की त्याच्यावरती तुमची Salary अफेक्ट करू शकते, तर हे सर्व फॅक्टर्स मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर समोर तुम्ही एक स्क्रीन बघताय, तर हे आहे महाराष्ट्र शासनाची वेबसाईट. तर याच्यामध्ये जर्मनीमध्ये ज्या नोकरीच्या संधी आहेत त्या संदर्भातले डिटेल्स आहेत. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या वेबसाईटमध्ये 30 कॅटेगरी जॉबच्या कुठल्या आहेत, त्याबरोबरच GR मधले जे 16-17 पॉईंट्स आहेत ते काय आहेत आणि अर्ज कसा भरायचा आहे, तर या संदर्भातला आपण व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, तर त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती नक्की बघा. तर नेक्स्ट स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकताय प्रोफेशन्स इन हेल्थकेअर आहे. तर त्यामध्ये बऱ्याचशा कॅटेगरीज आहेत, ऑलमोस्ट 8 ट्रेड्स आहेत. तर नर्स आहे, लॅब असिस्टंट आहे, रेडिओलॉजिस्ट आहे, डेंटल असिस्टंट आहे, care giver to sick and senior citizens आहे, फिजिओथेरपिस्ट आहे, documentation and coding and third party administration सुद्धा आहे, अकाउंटिंग अँड ॲडमिनिस्ट्रेशन सुद्धा आहे. त्याच्या नेक्स्ट कॉलममध्ये आहे जर्मन भाषेच्या लेवल्स दिलेले आहेत की कुठल्या प्रोफेशनसाठी कुठल्या लेवलची जर्मन भाषा कंप्लीट करणं आवश्यक आहे आणि त्याच्या पुढच्या कॉलममध्ये दिलेला आहे त्याला लागणारा कालावधी. तर भाषेसंदर्भातला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी मी केलेला आहे. तर महाराष्ट्र शासन त्यांच्या शेड्यूलप्रमाणे लँग्वेजसाठीचं ट्रेनिंग अरेंज करेलच, परंतु हा जो मधला काळ आहे तर त्यावेळेत तुम्ही सेल्फ स्टडी करू शकताय जर्मन भाषेची. आणि आपल्या या व्हिडिओमध्ये मी त्याच्या संदर्भातले डिटेल्स दिलेले आहेत की काही स्पेसिफिक YouTube channels आहेत, प्लस काही ॲप्ससुद्धा आहेत. तर नक्की तो व्हिडिओ बघा, त्याची लिंक आहे ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये. तर फर्स्ट प्रोफेशन तुम्ही बघू शकताय आहे नर्सिंगचं. तर स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, तर नर्सिंगसाठीची ॲव्हरेज Salary आहे 63,512 युरो पर इयर.
आणि याचा जो आवरली रेट आहे तो 30.53 युरो पर आवर असा आहे. आणि एंट्री लेवलला तुम्ही सॅलरी बघू शकताय 45,035 युरो अशी आहे आणि सिनियर असेल तर 78,633 युरो पर इयर अशी आहे. तर एंट्री लेवलची जी सॅलरी असते ती साधारणतः 1 ते 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असल्यानंतरची असते आणि ॲव्हरेज जी सॅलरी असते ती साधारण 4 ते 5 किंवा 6 वर्षाचा एक्सपिरियन्स असतो त्यासाठी असते. आणि सिनियरसाठीची जी सॅलरी आहे ती साधारण 8 आणि 8पेक्षा जास्त वर्षांचा एक्सपिरियन्स ज्यांना असतो तर अशा लोकांसाठी आहे. तर नर्सिंग संदर्भात एक माहिती मला सांगायला आवडेल की इथे नर्सिंग हे प्रोफेशन जर्मनीमध्ये खूप कॉमन आहे आणि आपल्या भारतातनं सुद्धा बरेचसे लोक इथे नर्सिंगच्या प्रोफेशनसाठी आलेले आहेत. मी बऱ्याचशा हॉस्पिटल्समध्ये नर्सिंगच्या फील्डमध्ये आपल्या इंडियन लोकांना पाहिलेलं आहे आणि त्यांच्याशी माझं बोलणंसुद्धा झालेलं आहे. तर खूप चांगला पे स्केल आहे, त्याबरोबर त्यांना इथं फॅसिलिटीसुद्धा खूप चांगल्या आहेत, अगदी राहण्याची व्यवस्थासुद्धा इथे आहे. आणि त्याबरोबरच तर जॉबचे जे अवर्स असतात, I mean जर शिफ्ट त्यांची नाईट असेल किंवा हॉलिडेजच्या दिवशी असेल तर त्यासाठी त्यांना एक्स्ट्रा सॅलरी मिळते. तर चांगलं आहे प्रोफेशन. तर नेक्स्ट प्रोफेशन आहे लॅब असिस्टंट. तर तुम्ही ॲज अ लॅब असिस्टंट म्हणून जर जॉब करणार असणार तर इथे भरपूर ऑप्शन्स आहेत. बऱ्याचशा फील्डमध्ये तुम्ही करू शकता, जसं की आहे मेडिसिन आहे, फिजिक्स आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, केमिस्ट्री आहे आणि एन्व्हायरमेंट सायन्ससुद्धा आहे. तर आपण आता बघूयात लॅब असिस्टंटची ॲव्हरेज सॅलरी. तुम्ही इथे बघू शकताय ॲव्हरेज सॅलरी जी आहे ती आहे 50,995 युरो पर इयर. एंट्री लेवलला बघू शकताय 37,975 युरो पर इयर आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 61,839 युरो पर इयर. आवरली बेसिसवर जर पाहिली तर आहे 24.52 युरो पर आवर. तर नेक्स्ट प्रोफेशन आहे रेडिओलॉजी असिस्टंट. तर यासाठीची ॲव्हरेज सॅलरी आहे 54,656 युरो पर इयर. एंट्री लेवलला आहे 38,755 युरो आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 67,669 युरो. तर इथे आवरली बघू शकताय तुम्ही 26.28 युरो. नेक्स्ट आहे डेंटल असिस्टंट. तर डेंटल असिस्टंट म्हणजे जे आपले डेंटल डॉक्टर असतात त्यांना असिस्ट करणारे जे असतात त्यांना डेंटल असिस्टंट अशी पोझिशन असते. तर त्यांच्यासाठीची ॲव्हरेज सॅलरी आहे 42,558 युरो पर इयर. एंट्री लेवलला आहे 31,956 युरो आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 51,392 युरो. नेक्स्ट आहे केअरटेकरचं. तर इथे केअरटेकरची पण खूप जास्त रिक्वायरमेंट असते, जसं की ओल्ड एज होममध्ये असते, त्याबरोबरच मुलांसाठी सुद्धा टागेस मुटर किंवा टागेस फाटर, म्हणजेच आपल्याकडे जे डे केअरमध्ये केअरटेकर असतात तशा काइंडचा जॉब असतो. तर त्याची ॲव्हरेज सॅलरी आहे इथे 31,406 युरो पर इयर आणि त्याची आवरली बेस आहे 15.10 युरो आणि एंट्री लेवलला जर तुम्ही पाहिली तर 27.963 युरो पर इयर आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 37,222 युरो.
नेक्स्ट प्रोफेशन आहे फिजिओथेरपिस्टचं आहे. अरे वा, फिजिओथेरपिस्टसाठी खूपच चांगली सॅलरी आहे, तुम्ही बघू शकता इथे स्क्रीनवरती. तर ॲव्हरेज सॅलरी आहे 57,702 युरो पर इयर आणि एंट्री लेवलला आहे 40,797 युरो. तर नेक्स्ट प्रोफेशन आहे डॉक्युमेंटेशन कोऑर्डिनेटर. तर त्यासाठीची ॲव्हरेज सॅलरी आहे 45,050 युरो पर इयर आणि एंट्री लेवलला आहे 34,235 युरो आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 53,989 युरो आणि अवरली बेसिस पाहिलं तर 21.66 युरो पर आवर असं आहे. तर नेक्स्ट आहे ॲज अ अकाउंटंट म्हणून, हे मे बी हेल्थकेअर मधले अकाउंटंट असतील किंवा इन जनरल पण असतील. तर यांची ॲव्हरेज सॅलरी पण खूप चांगली आहे, 68,486 युरो पर इयर आणि एंट्री लेवलला आहे 48,979 युरो पर इयर आणि सिनियर पोझिशनसाठी आहे 84,582 युरो आणि अवरली बेसिस पाहिलं तर आहे 32.93 युरो. अशा प्रकारे आपण आता हेल्थकेअरमधले कुठले प्रोफेशन्स आहेत आणि प्रत्येक प्रोफेशनसाठी ॲव्हरेज सॅलरी काय असते तर हे या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आणि हे जी सॅलरी आहे ते बऱ्याचशा फॅक्टरवरती डिपेंड असते, तर ते फॅक्टर्स कुठले आहेत त्याच्यावरती आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे, तर त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती नक्की पहा. तर आपली जर्मनीमध्ये जॉबची संधी या सिरीजमध्ये खूप लोकांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, काही कमेंट्स आहेत, तर काही प्रश्नांना आपण या व्हिडिओच्या थ्रू आन्सर करण्याचा प्रयत्न करूयात. तर त्यातली पहिला प्रश्न आहे त्यातला the secret 7899 असं युजर ID आहे. तर यांचा प्रश्न असा आहे की जर्मन भाषा शिकण्यासाठी इंग्लिश यायलाच हवं आहे का किंवा पाहिजे आहे का? तर ॲक्च्युअलमध्ये मस्ट असं नाही, तुम्हाला इंग्रजी यावंच असं आवश्यकता नाही, परंतु जर येत असेल तर तुम्हाला जर्मन भाषा शिकण्यासाठी हे सोपं जाणार आहे आणि तुमचा वेळ वाचणार आहे. एक नेक्स्ट कमेंट आहे एव्हरी वन टेक यांची, तर ट्रक ड्रायव्हरची सुरुवातीची सॅलरी सांगा. तर ॲक्च्युअलमध्ये मी लास्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण प्रत्येक कॅटेगरी वाईज आपण सॅलरी संदर्भातले व्हिडिओ बनवणार आहोत. ट्रक ड्रायव्हर किंवा सर्व प्रकारचे जे ड्रायव्हर्स आहेत तर त्याची कॅटेगरी आहे मिसिलिनियस कॅटेगरी म्हणून जी दिलेली आहे त्यामध्ये आहे, तर त्याचा व्हिडिओ जेव्हा येईल तर त्यामध्ये तुम्हाला हे समजून जाईल. नेक्स्ट कमेंट आहे सुनीता उनावणे यांची. तर त्या मला असं विचारतायत की मॅम तुमचं कॉलेज RGIT आहे का किंवा होतं का? तर ॲक्च्युअलमध्ये नाही, माझं कॉलेज हे पुण्यामधलं होतं. नेक्स्ट कमेंट आहे दिग्विजय पाटील यांची, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कंपल्सरी आहे का? तर हो, जर तुम्हाला त्या जॉब कॅटेगरीमधला एक्सपिरियन्स असेल तर कृपया एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आणि आवश्यक ते डॉक्युमेंट्स अपलोड करा आणि त्याची डिटेल्स माहिती फॉर्म भरताना द्या, कारण की त्यामुळे तुम्हाला प्रायोरिटी मिळणार आहे. नेक्स्ट आहे विवेक चोपणे यांची कमेंट आहे, तर ते विचारतायत, मॅम ॲनिमेशनवाल्यांची Salary सांगा किती असते मिनिमम एक्सपिरियन्सनुसार. तर ॲनिमेशनसाठीची Salary जी आहे ती ॲव्हरेज Salary आहे 58,292 युरो पर इयर. तर ही Salary जी असते ते 4 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स असल्यानंतर असते. आणि ॲज अ एंट्री लेवलला Salary आहे 42,400 युरो पर इयर. तर कोणीतरी मला आर्किटेक्चरबद्दल पण विचारली आहे Salary, तर त्यांची आर्किटेक्चरची ॲव्हरेज Salary आहे 83,698 युरो पर इयर. तर नेक्स्ट कमेंट आहे रुपेश शिंदे यांची. ते विचारतायत की महाराष्ट्रामध्ये ज्या 30 कॅटेगरी आहे, महाराष्ट्रामध्ये भरली जाणाऱ्या ज्या 30 पोस्ट आहेत तर त्या संदर्भातल्या सॅलरीची वाट बघतोय आणि बाडेन वुर्टंबर्गबद्दलची माहिती. तर बाडेन वुर्टंबर्गबद्दलची माहितीसाठीचा आपण वेगळा व्हिडिओ बनवणारच आहोत. आणि जर ह्या 30 कॅटेगरीची Salary संदर्भातले व्हिडिओ मी सेपरेटली बनवत आहे, जसं की आज हेल्थकेअरमधली आपण Salary बघितल्या सगळ्या प्रोफेशन्सबद्दल, आणि नेक्स्ट जे अपकमिंग असेल ते क्राफ्ट्समनवरती एक आपण व्हिडिओ बनवणार आहोत, आणि त्यानंतर आहे जो हॉस्पिटॅलिटीवरती आणि मिसलिनियसवरती. तर जे वेगवेगळे कॅटेगरी आहेत आपण सेपरेट व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. नेक्स्ट कमेंट आहे प्रथमेश कुलकर्णी यांची आहे. तर ते विचारतायत की डॉक्युमेंट, अच्छा ते सांगतायत, तर तशी आहे की मॅम डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आणि अर्ज स्वीकारला. तर अभिनंदन प्रथमेश तुमचं. आणि आशा करते की या फील्डमध्ये किंवा या कॅटेगरीजमध्ये ज्या लोकांनी अप्लाय केलेलं असेल तर त्यांच्यासाठी ही खूप उपयोगाची माहिती असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीजमध्ये शेअर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.